काला भी मारा या गड्ढा है गड्ढा है इधर हां ऊपर इधर गड्ढा है और ये सब बच्चे अपने निकाल रहे पूरा गड्ढा पूरे गड्ढा है और ये गड्ढे किसी के पास होते हैं हां हो ये तो आ गए ना

പിന ചെട്ടു പാൻാന്ന Movementada... Ini, ini. पाचोरा शहरात पाचोरा तालुक्यामध्ये अतिवृष्टी झाली वरती मराठवाडा सुद्धा डोंगर भागामध्ये खूप पाऊस पडला ढकमोटी सदृश्य परिस्थिती निर्माण झाली आणि त्यामुळे नदीला इथे खूप मोठा पूर आलेला आहे पाचोरा शहरातही तालुक्याने पाऊस तालुक्या झाला आणि त्यामुळे सर्व पाणी हे पाचोरा शहरामध्ये एकत्रित झालेलं आहे आणि खूप मोठ्या प्रमाणामध्ये अनेक गल्ल्या आहेत काही भाग आहे त्या ठिकाणी सगळं पाणीच पाणी कमरेबरोबर पाणी छातीबरोबर पाणी थांबलेलं होतं घरामध्ये पाणी गेलेलं आहे खूप मोठं नुकसान या ठिकाणी लोकांचं झालेलं आहे या शहरात झालेलं आहे ग्रामीण भागामध्ये झालेलं आहे शेतीचंही झालेलं आहे या ठिकाणी जिल्हाधिकारी आहेत तहसीलदार आहेत पालकमंत्री गुलाबभाऊ आहेत आमदार अप्पा आहेत सर्व पक्ष पदाधिकारी आम्ही या ठिकाणी आहोत आणि सगळ्यांचे पंचनामे करण्याचे तात्काळ आदेश तहसीलदारांनी या ठिकाणी दिलेले आहेत सरसकटच्या मध्ये काही नसू घरं घर पाण्याखाली गेलेले आहेत त्यांचं नुकसान झालेलं आहे त्यांना मदत मिळणार आहे पूर्ण पाचोऱ्या सरसकट सरसकट सरसगट नसतं इथे पण ज्या गल्ल्यामध्ये पाणी शिरलेलं आहे अतिवृष्टी झाल्यामुळे नामदार गिरीश भाऊ महाजन असतील किंवा आम्ही असतील आप्पासाहेब असतील आम्ही ही पाणी केलेली आहे आणि शासनाच्या मार्फत जे काही पंचनामे करतात जे नॉम्स आहे त्याच्या माध्यमातून लवकरात लवकर मदत करण्याकरता उद्याच्या कॅबिनेट मध्ये आम्ही ही मांडणी करणार आहोत